मतदान हा प्रत्येक भारतीयाचा मूलभूत हक्क आहे. तो बजावण्यासाठी सर्वांनी तेरा मे रोजी होणाऱ्या मावळ लोकसभा निवडणुकीसाठी वेळात वेळ काढून मतदानाचा हक्क बजवावा आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं, असं आवाहन दापोडी येथील विनयार्ड वर्कर्स चर्चचे संस्थापक पास्टर डॉक्टर पीटर सिल्वे आणि पास्टर डॉक्टर जयश्री सिल्वे यांनी केलंय. रविवारी चौदा एप्रिल रोजी प्रार्थनेसाठी बारा हजारांपेक्षा अधिक नागरिक जमले होते. त्यांना मार्गदर्शन करताना पास्टर डॉक्टर पीटर सिल्वे यांनी येत्या लोकसभा निवडणुकीत शंभर टक्के मतदान करून लोकशाही उत्साहात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. तसेच त्यांनी सर्वांना मतदानाची शपथही दिली. यावेळी पिंपरी विधानसभेचे नोडल अधिकारी मुकेश कोळप आणि जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक उपस्थित होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं पुणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास तिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपमार्फत मतदान जनजागृती उपक्रम राबवण्यात येतोय. त्या अनुषंगानं तेरा मे रोजी होणाऱ्या मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी विधानसभा कार्यालयामार्फत कार्यक्षेत्रात मतदार जनजागृतीचे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्याचाच भाग म्हणून दापोडी येथील विनयार्ड चर्चच्या रविवारच्या सभेचं औचित्य साधून मावळ मतदारसंघातील ख्रिस्ती बांधवांशी मतदान जनजागृतीसाठी संवाद साधण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित हजारो बांधवांनी आम्ही भारताचे नागरिक, लोकशाहीवर निष्ठा ठेवून मुक्त, निपक्षपाती आणि शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचं पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनात बळी न पडता मतदान करू अशी शपथ घेतली आणि मतदान करण्याचा निर्धारही व्यक्त केलाय. तर विनयार्ड चर्चनं नेहमीच विविध माध्यमातून विविध लोकजागृतीचं कार्य केलंय व करत असल्याचा संदेश आजच्या कार्यक्रमातून पास्टर डॉक्टर पीटर सिल्वे यांनी जनसमुदायास दिलाय.